नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
पैठणीच्या खेळातून जागतिक महिला दिनी करकंबमध्ये माता माऊलींच्या चेहऱ्यावर फुलले हास्य आणि समाधान. पहा सविस्तर वृत्त. करकंब तालुका पंढरपूर येथे मोठ्या जल्लोषात महिलांनी लुटला आनंद. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री abhijit आबा पाटील यांच्या वतीने माता भगिनींना स्वतःसाठी वेळ देता यावा, मैत्रिणींच्या सहवासात त्यांना दोन क्षण स्वतःसाठी जगता यावे या हेतूने सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांच्या उत्कृष्ट संयोजनातून खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याला स्थानिक माता भगिनींकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. यंदाचा जागतिक महिला दिन व महाशिवरात्री निमित्त अत्यंत कार्यक्रम आनंदात साजरा करता आल्याबद्दल माता भगिनींनी श्री abhijit patil यांचे कौतुक भरत भरभरून आशीर्वाद दिले. या सर्व माता भगिनींच्या कुटुंबातील एक सदस्य, भाऊ आणि एक मुलगा म्हणून यांच्यासाठी कार्य करणे ही माझी जबाबदारी आहे. येत्या काळात त्यांच्यासाठी कार्य करण्याची ऊर्जा या आशीर्वादातून प्राप्त होईल, असे abhijit patil यांनी सांगितले. या कार्यक्रमाच्या वेळी सोलापूर जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण माजी सभापती रजनीताई देशमुख, सौ रश्मी अमर पाटील, डॉक्टर मृदुला तळेकर, दुधाने मॅडम, समृद्धी abhijit patil, प्रदीप पाटील, बाळूअण्णा गुळमे, घनश्याम शिंगटे, सुभाष गुळवे, सतीश देशमुख, रमेश खारे, अर्जुन शेटे, लक्ष्मण नलवडे, सचिन शिंदे यासह अनेक ग्रामस्थांसह महिला भगिनी नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.